प्यायचं पाणी आहे इकडे बघा. आणि आपण त्याच्यात मीठ टाकतो आहोत 2 चम्मच.
घ्या.
एक, आपण थोडे थोडे चम्मच टाकलेत म्हणून आपण चार आणि एक दोन वेळा टाकूयात. 2 आणि 3.
बस बस बस.
और हे 4. आता आपण ह्याला विरघळून पाहू.
गायब होईल आता मीठ. कुठं चाललंय ते मीठ?
हा, पाण्यात विरघळायले.
त्याला गरम करायचं.
हा.
काय होईल गरम केल्यावर? मग पुन्हा बघायचं का
हा, बघू पुन्हा.
मीठ तयार होते का हे गायब झालेलं?
आपल्याला माहीत नाही म्हणून आपण पुन्हा बघू काय मीठ होते तयार का नाही. आता हे पूर्ण विरघळलेलं आहे. आता आपण ह्याला तिकडे नेऊन, आपण किचनमध्ये नेऊन गरम करायला ठेवू.
कुठं?
आता हे आपण कुठे नेणार आहोत? इकडे.
पूर्णच टाक, असंच टाक. हां, चालू केलं. हां, टाक. चालू केलंय.
आता आपण हे पाणी हे पातेल्यात टाकूया
टाक. ठेव वर.
आणि ह्याला थोडस गरम गरम करूया. हे बघा.
ठेव. गॅस चालू करता येते?
नाही.
सुरू करून देऊ.
हो,
हां हां,
ये देखो, अब इसका क्या तैयार होगा देखे हम. हाँ, पानी का धरो धरो धरो. उली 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 उली. इसका आपण ह्याला 5 आणि 5-10 मिनिट उकळूया. आता बघत राहा तुम्ही, तुम्ही बघतच राहा काय तयार होणार. बघत राहा. तर आपण दुसरं गंमत जमत करायची का? ही कशाची भाजी असेल सांगा, ओळखा.
सांगतो कशी.
कांदा. कांद्याची काय आहे ही पात. आणि ह्याच्यात आपण काय तयार होईल बघा बघा.
टाकलं होतं ना आपण, त्याला मीठ बनायले. बनायले का बरोबर?
बनतंय बघा. ओय बघा ना.
पाणी चाललं ना सगळं निघून. हलव त्याला थोडं थोडं.
बघा.
झालं का मीठ तयार?
हो, म्हणलं होतं का नाही जादू. मम्मीला तर दाखवू, चला आपण मम्मीला दाखवायला जाऊ सगळ्यांना.
थांब थांब थांब. हॅलो, थांबा.
बघा.
हॅलो हॅलो, त्याला झालं आता हे.
बर का?
हे आता.
हाय, आपण जसं मीठ केलं ना तसंच आपण पहिल्यासारखं करू बर का. बघा आता, टनटडा! हे आपण गरम केलेलं मीठ आहे. हे बघा, हे आपण गरम केलेले मीठ आहे हे.
आधी पाण्यात टाकलं होतं ना?
आधी पाणी टाकलं होतं. पुन्हा आपण थोड्या वेळाने मम्मीला पण दाखवायचंय आणि बाळाला पण. आणि व्हिडिओ कॉल करून बघा कोणाला दाखवायचंय. हे बघा, मीठ मी हातात घेऊन दाखवते तुम्हाला. मी ही इथे ठेवत आहे. हे बघा, हे एकदम नॉर्मल झालेलं आहे आणि हे हे एकदम मऊ आहे. हे बघा, मऊ मऊ कसं दिसते मऊ. फक्त हे असे झालेत गठ्ठे. मीच पहिलं गेले ते गठ्ठे. हे बघा. आता आपण अशा दुसऱ्या प्रयोगामध्ये भेटू. बाय.